जेव्हा आपल्या हृदयाची गोष्ट येते तेव्हा हा व्हिडिओ नक्की पहा. आपल्या हृदयाची काळजी घेणे खूप महत्वाचे आहे. atherosclerosis ही एक मोठी समस्या आहे. याचा अर्थ रक्तवाहिन्या आकुंचित होणे आणि कडक होणे असा होतो. का? कारण चरबी, कोलेस्ट्रॉल इत्यादी गोष्टी यात साठतात. यामुळे रक्ताला वाहण्यास अडचण येते आणि गंभीर आजार होऊ शकतात. हे कशामुळे होते? जास्त कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, धूम्रपान किंवा शरीरात जळजळ या सर्व गोष्टी यातून रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवतात. तुम्हाला कसे कळेल? हृदयाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज झाल्यास छातीत दुखते, पायाच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज झाल्यास पायात दुखते आणि मेंदूच्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज झाल्यास डोक्यात मुंग्या येणे किंवा कमजोरी येते. बहुतेकदा हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक येईपर्यंत ही समस्या शांतपणे वाढत राहते. कोणाला धोका आहे? जे वयोवृद्ध आहेत हे, ज्यांच्या कुटुंबात हा आजार आहे, जे धूम्रपान करतात, जे नीट जेवत नाहीत, जे व्यायाम करत नाहीत, जे जास्त वजनदार आहेत किंवा ज्यांना मधुमेह सारखा काही जुनाट आजार आहे. उपचार काय आहे? चांगले जगा, रोज व्यायाम करा, धूम्रपान करू नका आणि तणाव कमी करा. आपल्या आहारात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि निरोगी चरबीचा समावेश करा. संतृप्त चरबी, ट्रान्स फॅट आणि जास्त साखर टाळा. आता तुम्हाला माहिती आहे, म्हणून आपल्या हृदयाची काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट केंट होमिओपॅथी डॉट कॉम ला भेट द्या.